लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी. आता लाडक्या बहिणींना पुढचा हप्ता देण्याची तयारी सुरू, पुढच्या हप्त्यासाठी निधी देखील मंजूर. आणि आता सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे पुढच्या हप्त्याची तारीख देखील जाहीर झाली आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींना आतापर्यंत साडेसात हजार रुपये आले आहेत. काहींना तीन हजार रुपये आले असतील तर काहींना साडेचार हजार रुपये आले असतील. तर आता लाडक्या बहिणींना अजून एक खुशखबर शासनाकडून देण्यात आली आहे आणि ती म्हणजे पुढचा हप्ता म्हणजेच सहावा हप्ता देण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. यासाठी निधी देखील मंजूर झाला असून तारीख सुद्धा जाहीर करण्यात आली आहे. तसेच पुढचा हप्ता एकवीसशे रुपयांचा असणार आहे. तसेच ज्या महिलांना अगोदर मोफत गॅस सिलेंडरचे पैसे आले नसतील आता त्या महिलांना देखील गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहेत. त्याचप्रमाणे अजूनपर्यंत ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसेच मिळाले नसतील, म्हणजे ज्या महिलांना पात्र असून देखील आणि त्यांचा अर्ज मंजूर झालेला असून देखील त्यांना अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळाला नसेल, तर अशा महिलांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे आता त्यांना देखील त्यांच्या राहिलेल्या हप्त्यांसोबतच सहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये मिळणार आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता नवीन मिळालेल्या माहितीनुसार काही महिलांना त्यांचे सध्याचे बँक खाते हे चेंज करावे लागणार आहे, म्हणजेच खाते त्यांना बदलावे लागणार आहे आणि नवीन बँकेला आधार लिंक हे करावे लागणार आहे, तरच त्या महिलांना पुढच्या हप्त्याचे पैसे हे येणार आहेत. तर कोणकोणत्या महिलांना बँक खाते हे बदलावे लागणार आहे, कारण की मित्रांनो सध्याचे बँक खाते हे सर्वच महिलांना बदलावे लागणार नाहीये, तर काही ठराविक महिलांनाच त्यांचे सध्याचे बँक खाते हे त्यांना बदलावे लागणार आहे, तरच त्यांना आता पुढचे हप्ते हे येणार आहेत. काही अशा बँकांचे खाते महिलांचे आहे की ते बँक खाते आता महिलांना चेंज करून घ्यावे लागणार आहे, अन्यथा त्या महिलांना पुढचा एकही हप्ता येणार नाहीये. त्यासाठी आपले सध्याचे बँक खाते त्यांना बदलून घ्यावे लागणार आहे. हे आपण आता लगेच जाणून घेणार आहोत की कोणकोणत्या महिलांना त्यांचे सध्याचे बँक खाते हे बदलण्याची आवश्यकता आहे. तसेच मित्रांनो, आता ज्या महिलांनी ऑक्टोबर महिन्यात अर्ज केले आहेत आणि त्यांचे अर्ज अजूनही मंजूर झालेले नाही आहेत, अजूनही त्यांचे अर्ज पेंडिंगमध्ये दाखवत आहेत, तर आता त्यांचे अर्ज कधी मंजूर होतील आणि त्यांना सहाव्या हप्त्याचे पैसे येतील किंवा नाही, तसेच त्यांना त्यांचे मागचे राहिलेले हप्ते देखील मिळणार आहेत की फक्त सहावाच हप्ता त्यांना आता येणार आहे, याबाबतची देखील सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच ज्या महिलांचे अजून पात्र असून देखील अर्ज करायचे बाकी आहेत, आता त्यांना अर्ज करण्यासाठी मुदत मिळणार आहे किंवा नाही, आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या महिलांना अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक रुपया देखील मिळाला नाही त्यांना पैसे कधी मिळणार आहेत, कोणत्या बँकेत येणार आहेत, त्यांना ते पैसे घेण्यासाठी नेमके काय करावे लागणार आहे, याबाबतची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. आणि लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता तुम्हाला कोणत्या तारखेला मिळणार आहे, तसेच कोणकोणत्या महिलांना बँक खाते हे चेंज करण्याची आवश्यकता आहे, तसेच ज्या महिलांचे अर्ज अजूनही पेंडिंग आहेत त्यांचा अर्ज नेमका कधी मंजूर होणार आहे आणि त्यांना किती पैसे मिळणार आहेत याबाबतची एक एक करून सविस्तरपणे माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण या ठिकाणी जाणून घेऊया की कोणकोणत्या महिलांना त्यांचे सध्याचे बँक खाते हे चेंज करावे लागणार आहे, म्हणजेच बदलून घ्यावे लागणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जसे की आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की बऱ्याचशा महिलांना अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे मिळालेले नाही आहेत आणि विशेष म्हणजे त्यांचा अर्ज हा कधीच मंजूर झालेला आहे. तसेच त्या महिला या योजनेसाठी पात्र देखील आहेत, परंतु तरी देखील त्या महिलांना अजून लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकही हप्ता हा मिळालेला नाहीये. आणि विशेष म्हणजे त्यांच्या मागून अर्ज केलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे सर्व हप्ते हे मिळालेले आहेत, परंतु त्यांचा आधी अर्ज मंजूर होऊन देखील आणि त्या पात्र असून देखील त्यांना हा हप्ता मिळालेला नाहीये. तर अशा ज्या काही महिला आहेत मित्रांनो, त्यांच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी सगळ्यात आधी त्यांच्या बँक खात्याला त्यांचे आधार कार्ड लिंक आहे की नाही हे चेक करून घ्यायचे आहे. जर तुमचा बँकेचा प्रॉब्लेम असेल किंवा तुमचे खाते अशा एखाद्या बँकेत असेल की त्या बँकांचे आता इतर दुसऱ्या बँकांमध्ये विलीनीकरण झालेले असेल, म्हणजे ज्या बँकांमध्ये तुमचे सध्या खाते आहे त्या बँका जर इतर बँकांमध्ये मर्ज झालेल्या असतील, उदाहरणार्थ देना बँक, विजया बँक या ज्या काही बँका आहेत, आंध्रा बँक, अशा ज्या काही बँका आहेत मित्रांनो, अशा बऱ्याचशा बँकांचे विलीनीकरण सध्या दुसऱ्या बँकांमध्ये झालेले आहे आणि तुमचे खाते जर त्याच बँकांचे असेल तर मात्र तुम्हाला ते खाते चेंज करून घेणे हे आवश्यक आहे, कारण की या कारणामुळे देखील तुम्हाला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळण्यासाठी अडचणी येत आहे. म्हणून तुम्ही या ठिकाणी तुमचे बँक खाते चेंज करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. चेंज करण्यासाठी तुम्हाला फार काही करण्याची आवश्यकता नाहीये. तुमच्या जवळ जी काही बँक असेल की जी या लाडकी बहीण योजनेसाठी चालणार आहे, म्हणजे ज्या बँकेला I F S C code आहे आणि त्या बँकेला आधार कार्ड लिंक करण्याची देखील सुविधा आहे, किंवा तुम्ही पोस्ट बँकेत देखील तुमचे खाते हे ओपन करू शकता. तर तुम्हाला जर बँक बदलवायची असेल तर त्या बँकेमध्ये जायचे आहे किंवा तुम्हाला पोस्ट खात्यामध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमचे आधार कार्ड देऊन एक नवीन खाते तुम्हाला ओपन करून घ्यायचे आहे. ते खाते ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी लगेचच तुमचे आधार कार्ड सुद्धा लिंक करून घ्यायचे आहे. फक्त तुम्हाला एवढेच काम करायचं आहे. एवढे काम केल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे पुढचे येणारे हप्ते तुम्हाला शंभर टक्के मिळून जातील. सोबतच तुम्हाला तुमचे मागचे राहिलेले हप्ते देखील तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. तर अशा पद्धतीने फक्त याच महिलांना त्यांचे बँक खाते हे चेंज करून घेण्याची आवश्यकता आहे. परंतु ज्या महिलांचे सध्याचे जे काही बँक खाते आहे त्या बँक खात्यांमध्ये त्यांचे अगोदरचे हप्ते हे मिळालेले असतील, म्हणजेच कुणाला साडेसात हजार रुपये आले असतील, कुणाला साडेचार हजार रुपये आले असतील किंवा कुणाला तीन हजार रुपये आले असतील, एक हप्ता का असेना परंतु त्या बँकेत जर आलेला असेल तर ती बँक तुम्हाला चेंज करण्याची कुठल्याही प्रकारे आवश्यकता नाहीये. तुम्हाला हाय तीच बँक राहू द्यायची आहे आणि पुढचे हप्ते तुम्हाला त्याच बँकांमध्ये मिळणार आहेत.
त्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारे अडचणही येणार नाही. फक्त ज्या महिलांना या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे हप्ते अजूनही मिळालेले नाही आहेत, म्हणजे ज्या महिलांना एकही हप्ता अजून आलेला नसेल, फक्त अशाच महिलांनी या ठिकाणी त्यांचे बँक खाते हे चेंज करण्याची आवश्यकता आहे. आणि ते सुद्धा जर त्या ठिकाणी तुमचा I F S C कोडचा उल्लेख नसेल किंवा तुमचे आधार कार्ड त्या बँकेला व्यवस्थितपणे लिंक झालेले नसेल तरच तुम्हाला या ठिकाणी तुमचे बँक चेंज करण्याची आवश्यकता आहे. अन्यथा तुम्हाला देखील या ठिकाणी तुमचे बँक चेंज करण्याची आवश्यकता नाही आहे. जर त्या बँकेला I F S C code असेल आणि आधार तुमचे व्यवस्थितपणे लिंक झालेले असेल तर कुठल्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका, त्या बँकेतच तुमचे पैसे देखील येऊन जातील. तर आता बँक खाते कोणकोणत्या महिलांना चेंज करायचे आहे हे तुमच्या लक्षात आले असेल. त्याच्यानंतर मित्रांनो आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया की तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत सहावा हप्ता हा कोणत्या तारखेला दिला जाणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा सहावा जो काही हप्ता आहे म्हणजेच डिसेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता तुम्हाला नोव्हेंबर महिन्यातच देण्याबाबतची घोषणा शासनाकडून करण्यात आली आहे. ज्याप्रमाणे मित्रांनो दिवाळी अगोदर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींना ॲडव्हान्समध्ये ऑक्टोबर महिन्यातच देण्यात आला होता, अगदी त्याच पद्धतीने आता या ठिकाणी डिसेंबर महिन्याचा हप्ता देखील लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्येच देण्याबाबतची घोषणा शासनाकडून करण्यात आली आहे. पंचवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर पर्यंत या ठिकाणी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता मिळण्याची शक्यता आहे आणि या हप्त्यांसाठी आधीच शासनाकडून निधी देखील मंजूर करण्यात आलेला होता, त्यामुळे निधीची या ठिकाणी कुठल्याही प्रकारे अडचण येणार नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्हाला नोव्हेंबर महिन्यातच डिसेंबर महिन्याचा हप्ता देण्याची घोषणा शासनाकडून करण्यात आली आहे आणि तो तुम्हाला पंचवीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान मिळू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो आता ज्या महिलांना अगोदर गॅसचे पैसे मिळाले नसतील म्हणजेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जे काही तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जात आहेत त्या गॅस सिलेंडरचे अगोदर बऱ्याचशा महिलांना पैसे हे आलेले आहेत, परंतु तरी देखील बऱ्याच महिलांना अजूनही पैसे आले नव्हते. परंतु आता निवडणूक आटोपल्यानंतर या ठिकाणी त्या महिलांना गॅसचे पैसे देखील मिळणार आहेत. तसेच ज्या महिलांचे अर्ज अजूनही पेंडिंगमध्ये आहेत म्हणजे ज्यांनी शेवटी शेवटी अर्ज केलेले आहेत ऑक्टोबर महिन्यामध्ये, तर त्या महिलांचे अर्ज अजून पेंडिंग आहेत, तर त्या महिलांचे अर्ज देखील नोव्हेंबर मै नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मंजूर करण्याची प्रोसेस ही सुरू हो सुरू होण्याची शक्यता आहे आणि त्यांचे अर्ज देखील या ठिकाणी मंजूर होतील आणि सहाव्या हप्त्यासोबतच त्यांना देखील पैसे देण्याची शक्यता आहे. तसेच ज्या महिलांनी पात्र असून देखील अद्यापही आपले फॉर्म हे भरले नसतील तर अशा महिलांची संख्या ही खूप आहे, त्यामुळे या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत पुन्हा या ठिकाणी देण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा महिलांनी देखील कुठल्याही प्रकारे काळजी करू नका. तर माहिती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.